शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता उन्हाळी कांद्याच्या लागवडीला सुरुवात झालेली आहे, तर नेमकी पहिला खताचा डोस आपण कोणता द्यावा हा प्रश्न सर्व शेतकऱ्यांचा येतोय. तर उन्हाळी कांद्याचं रोप तुमचं रेडी झालं असेल आणि आता खताचा डोस द्यायचा आहे, तर खताचा डोस देताना सर्वात प्रथम आपल्याला फॉस्फरस खताचा वापर जास्त करायचा आहे, ज्यामध्ये फॉस्फरस घटक हा जास्त आहे. कारण कांद्याला पांढऱ्या मुळांची वाढ होणं आवश्यक आहे. जेवढ्या पांढऱ्या मुळांची वाढ होईल तेवढा कांद्यासाठी अन्नद्रव्याचा पुरवठा चांगला होईल आणि जास्तीत जास्त कांदा पोसायला मदत होईल मित्रांनो. त्यामुळे असं कोणतं खत आपण वापरू शकतो, तर मित्रांनो तुम्ही डी ए पीचा देखील वापर करू शकता. डी ए पी म्हणजे अठरा सेहेचाळीस झिरो, यामध्ये बारा टक्के नत्र आहे, सेहेचाळीस टक्के फॉस्फरस आहे आणि झिरो टक्के पोटॅश आहे. सुरुवातीला पोटॅश देण्याची आवश्यकता आपल्याला नाही आहे मित्रांनो. पहिलं आता बरेच शेतकरी म्हणतील यामध्ये नत्राचं प्रमाण आहे, सुरुवातीच्या खतामध्ये थोडाफार प्रमाणात नत्र असेल तरी चालेल, फक्त दुसऱ्या डे डोसला आपल्याला नत्र किंवा युरियाचा वापर करायचा नाही, जेणेकरून साठवणुकीत कांदा हा सडू शकतो, खराब होऊ शकतो. तर तुम्ही डी ए पी साधारण पंच्याहत्तर किलोपर्यंत वापरू शकता किंवा डी ए पी नाही मिळालं तर तुम्ही वीस वीस झिरो तेरा यामध्ये वीस टक्के नत्र आहे, वीस टक्के फॉस्फरस आहे, झिरो टक्के पोटॅश आणि तेरा टक्के यामध्ये सल्फर आहे मित्रांनो. याचा सुद्धा पंच्याहत्तर किलो प्रमाणे वापर करू शकता. आता सल्फरची आवश्यकता मोठ्या प्रमाणात यावेळेस पिकाला असते. थंडीमध्ये जेवढा सल्फरचा चांगला वापर कराल तेवढं चांगलं पीक हे जोमदार वाढ होते आणि पोचतं सुद्धा मित्रांनो. त्यामुळे दहा टक्के बेनसल्फ या खताचा वापर शेतकरी मित्रांनो एकरी तुम्ही करू शकता. बेनसल्फचा वापर करा. त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रन किट तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये निर्मलचं तुम्हाला बायो पॉवरची एक बकेट येईल मित्रांनो, बारा किलोची बायो पॉवरची जर किट वापरली तर अधिक चांगले रिझल्ट हे तुम्हाला कांद्यामध्ये पाहायला मिळतील. त्यामुळे बायो पॉवरची जी बकेट आहे बारा किलोची ती आपल्याला या खतासोबत घ्यायची आहे. तर हे जे खतं तुम्हाला मी मित्रांनो सांगितले त्यामध्ये डी ए पी किंवा वीस वीस झिरो तेरा, त्याबरोबर सल्फर जे बेनसल्फ आहे ते किंवा बायो बायो पॉवरची जी बकेट आहे बारा किलोची याचा वापर करा. एकरी हे प्रमाण वापरा मित्रांनो, खूप चांगले रिझल्ट तुम्हाला कांद्यामध्ये दिसून येतील. हा पहिला कांद्याचा डोस आहे. दुसऱ्या खताची जी मात्रा आहे ती लवकरच आपण तुम्हा सर्वांसाठी व्हिडिओ देऊ. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.